बेस्ट वेट लॉस ड्रिंक मी बनवत होते. मला याचा रिझल्ट वाटला. मी फक्त ना पाण्यामध्ये टाकून पित होते, तर रिझल्ट वाटला, तर म्हटलं चला बनवावं. तर कालच सामान आणलं होतं जे मला पाहिजे होतं त्या ड्रिंकसाठी आणि एकदम सोपं. तर पहिली कढई मांडून घेतली, त्याच्यामध्ये एक पुडी, जी मी आत्ता पुडी दाखवली ती पूर्ण जिऱ्याची पुडी उलतीली. अगोदर वाटीत उलतीली, म्हणलं तुम्हाला सांगा वाटीने, पण म्हणलं पुड्या सगळीकडेच भेटतात, वाटी थोडी भू भेटते. मग नंतर मी बडीशोपची पुडी त्याच्यामध्ये ॲड केली, त्याच्याऐवजी कच्ची पाहिजे होते, आणखी इफेक्टिव्ह आहे, बट ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओवा टाकला, अगोदर थोडा वाटला, त्याच्यानंतर आणखीन टाकला. म्हणजे ना जेवढी आपली ती एक पुडी आहे का त्याच्या अर्धी अर्ध्यापेक्षा थोडा कमी ओवा टाकायचा. ओवा उलट चांगला आहे डायजेशनला, बट तरीही कारण मला जास्त तिखट नाही, आपापली चॉईस, पण ओवा कमीच टाकायचा त्या दोन्हीपेक्षा. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं दालचिनी, जी की खूप जास्त इफेक्टिव्ह आहे आपल्या हेल्थसाठी, तर ती पण टाकली मी. कोणी कोणीही नाही टाकत, फक्त ते खालचे तीनच टाकतं. तर मी हीही टाकली आणि मस्त याला भाजून घेतलं. जास्त नाही भाजायचं, जस्ट एक दोन सेकंद, सॉरी एक एक मिनिट एक मिनिट कमी गॅसवरती भाजायचं. त्याच्यानंतर बंद केलं. ते दालचिनी घेतली, बारीक केली, मिक्सरमध्ये टाकली आणि त्याची केली पावडर. पहिला मी डायरेक्ट भरणीतच भरली, मग परत म्हणलं सगळं मिक्स करायचं राहिलं, मग पाटीमध्ये ओतली. त्याच्यानंतर बाकी सगळं मी बारीबारीने दोन भांडे झालं होतं तर ते मिश्रण होतं ते मस्तपैकी बारीक करून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि आता मी हे भरून ठेवणार आहे एका बाटलीमध्ये आणि रोज सकाळ संध्याकाळ थोडं गरम पाणी दाखवते मी तुम्हाला पुढं. तर इकडं मी मस्त भरत होते त्या बाटलीमध्ये. मला ती बाटली खूप आवडली होती, तर तिचा फायनल यूज झाला. ते काय म्हणतात त्याला, त्या लुटण्यामध्ये संक्रांतीला मला भेटली होती. फायनली बाटली भरून ठेवली आणि म्हणलं लगेच त्याला ट्राय करूया. जेवण वगैरे झाले, आता बेस्ट आहे, बेस्ट टाईम आहे. तर इकडं मी गरम पाणी करायला मांडलं आणि त्याच्यानंतर इकडं थोडं गरम पाणी केलं, जास्त पण नाही. त्याच्यामध्ये टाकली ती पावडर आणि पावडर टाकून परत थोडं गरम पाणी होऊ दिलं. म्हणजे लई पण उकळून नाही घेतलं, कारण मला गार व्हायला परत वेळ लागेल म्हणून सकाळी घेईल चांगलं उकळून. त्याच्यानंतर बघू शकता ते लगेच मिक्स झालं आणि म्हणलं आता चला ओतू आणि आपण पहिली टेस्ट बघू, कारण मी पावडर अशी नव्हती पिली, स डायरेक्ट ओतून प्यायचे, ते जरा कडूच लागायचं. म्हणलं हे त्याच्यापेक्षा जास्त कडू लागते की काय, पण बघतात तर काय चमत्कार झाला. म्हणजे याची काहीच अशी घाण टेस्ट नव्हती लागत, खूप सुंदर लागत होतं, किंवा टेस्टलेस नाही म्हणता येणार, पण खूप छान लागत होतं. मी प्यायला घेऊन बसले ग्लास भरून, तर माझा शिवांशनेच अर्धं संपून टाकलं. तुम्ही बघू शकता, तो झालं की माझ्याकडून घ्यायचं, झालं की माझ्याकडून घ्यायचं, त्याने काय मला पिऊन दिलं नाही, सगळं त्यानेच संपून घेतलं. म्हणजे हे बघू शकता तुम्ही, शिव पितोय म्हटल्यानंतर खूप भारी टेस्ट आहे. तर नक्की एकदा ट्राय करा आणि मग मला सांगा रिझल्ट. आता मी तुम्हाला रिझल्ट सांगते. मी आता तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझं वेट दाखवते. त्याच्यानंतर हे आता ड्रिंक आपण सुरू केली तर आता काही फायदा आहे का नाही हेही आपण बघू. त्याच्यासाठी आपल्याला फक्त ड्रिंक घेऊन नाही, खाण्यावर पण कंट्रोल करावं लागणार आहे. सहाच्या आधी जेवण संपवावं लागणार आहे किंवा बघू.